कारण ह्या दुष्काळी भागातून पुढे आलेले आहेत, तर दररोज पाऊस मोजतात की साधारणपणे पाऊस किती पडला, रब्बीचं नियोजन कसं पाहिजे आणि मग उन्हाळ्यामध्ये काय काय कशा पद्धतीनं पाण्याचा वापर करता येईल, अशा पद्धतीचे पाण्याचं नियोजन करतात. यांचे तीनच ठोकताळे आहेत. ॲव्हरेज पाऊस पडला तर काही भीती नाही आहे, 750-700 मिलीमीटर पाऊस पडल्यानंतर, पण त्याच्यातला जर 60% पडला म्हणजे 400-450 मिलीमीटर, तर कुठले पिके घ्यायचे नाही हे ठरवतात. साधारणपणे गव्हाला जास्त पाणी लागतं, मग रब्बीमध्ये गहू घेऊ नका, फक्त द्राक्षासाठी राखीव पाणी ठेवा शेततळ्यामध्ये भरून, किंवा मग उन्हाळ्यातलं थोडं बहुत जे भाजीपाल्याचं नियोजन असते ते करू नका, आणि जे हाय व्हॅल्यू हायटेक क्रॉप आहे यांच्याकडचे द्राक्षे त्याला जगवा, हा दुसरा ठोकताळा. आणि तिसरा ठोकताळा ते फक्त ह्या गेल्या 25 वर्षात एकदाच आला, तो म्हणजे 2012 साली फक्त 198 मिलीमीटर या पाणलोटात पाऊस पडला, म्हणजे 200 मिलीमीटर, 30 ते 35%. तर त्यावेळेस याने फक्त पाणी राखीव हे द्राक्षासाठी ठेवलं, पिण्यासाठी ठेवलं आणि जनावरांच्या चारासाठी ठेवलं. म्हणजे हा तिसरा वर्स्ट अँड वर्स्ट कंडिशनमधला हा तिसरा ठोकताळा आहे. तर अशा पद्धतीनं पाण्याचं नियोजन पाण्याच्या ताळेबंदामधून ही मंडळी करत असते आणि काही त्याला थोडं बहुत तांत्रिक मार्गदर्शन लागलं तर कृषी विज्ञान केंद्राच्या तज्ज्ञाशी किंवा विद्यापीठाच्या तज्ज्ञाशी आणि कृषी विभागाच्या तज्ज्ञाशी ते सल्ला घेतात आणि त्या पद्धतीनं ते पूर्णपणे फील्डवर एक्झिक्यूट करतात, अवलंब करतात.
आमची माती आमची माणसं.
न जाने किस शहर अंदर हमन को लाके डाला है, न साकी है न दिलबर है न शीशा है न प्याला है.
दूरदर्शन आहे ना, हे बेसिकली हनुमानासारखं आहे.
या वास्तूंमध्ये आम्ही आमच्या करिअरची सुरुवात केली आहे.
TRP पेक्षा सुद्धा मला जे भरभरून प्रेम मिळालेलं आहे, मी त्या प्रेमाची भुकेली आहे.
ज्या ज्या लोकांबरोबर मला गाण्याचा चान्स मिळाला तर त्यावेळेचा तो गोल्डन इरा होता.
तो दूरदर्शन की जो रीच है वो सबसे ज़्यादा है.
मला सारखं असं वाटत होतं की जो रोल मी करतोय ना त्याला स्लॅपस्टिक कॉमेडीचा सेन्स असलेलं नट पाहिजे.
सच्चित आनंद हा तुमचा जन्मसिद्ध अधिकार, so that is very important.
मिळवणं सोपं आहे, टिकवणं फार कठीण आहे. तर ते मी करतो, मी करत राहणार, मला शेवटपर्यंत करत राहणार.
मी सगळं केलेलं आहे, माझं पूर्ण 100% दिलेलं आहे, आता देवा तुझ्या पायाशी सगळं.
झलक ताऱ्यांची प्रसारण दर शुक्रवारी रात्री 8:30 आणि पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी 10 वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
गरजे मराठी छत्राखाली जमुया सारे माय मराठी, एकमेका साथ देऊनी नारा गरजवू गरजे मराठी. ज्ञानोपासना अर्जन ज्ञानदान बाणतो मराठी, संस्कारे ही नटली सजली माय बोली आमुची मराठी. गर्जे मराठी, गर्जे मराठी, विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी.
गर्जे मराठी प्रस्तुत विश्वाच्या गाभारी गर्जे मराठी, दर रविवारी संध्याकाळी 7:30 फक्त दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
आमची माती आमची माणसं.
सर, आता या गावामध्ये अनेक शेततळी आहेत, शेकडोहून जास्त शेततळी आहेत, तर या शेततळ्याचा नेमका वापर किंवा उपयोग या गावासाठी कसा झाला?
आता हे थोडंसं तांत्रिक बाब आहे. खरं तर सर्व शेतकऱ्यांनी किंवा अभ्यासकांनी किंवा सर्वसामान्यांनी हे समजून घेतलं पाहिजे. मित्रो, आपल्याकडे आपण सर्वजण दख्खनच्या पठारावर आहोत. दख्खनचं पठार आपण शिकलं, पण त्याच्यातलं शास्त्र समजून नाही घेतलं, विज्ञान आपण सायन्स समजून नाही घेतलं. आज नर्मदा नदीपासून कावेरी नदीपासून हा मधला पूर्ण पट्टा दख्खनचा पठार आहे आणि हा बेसॉल्टनं बनलेला आहे. या ठिकाणी पाणी मुरण्याच्या काही मर्यादा आहेत. त्या अनुषंगाने आपला जो वरचा जलदर आहे, ज्याला आम्ही इंग्लिशमध्ये शॅलो अक्विफर म्हणतो, हा जलदर किती मीटर किंवा किती फूट खोलीचा आहे हे समजून घेतलं पाहिजे आणि त्या अंतर्गत थोडा आपल्या पाणलोट आणि जलसंधारणाच्या ॲक्टिव्हिटी ठरवलं पाहिजेत. या गावामध्ये ह्या लोकांनी तेच जाणलं की पहिल्यांदा यांनी पाणलोट जलसंधारणाच्या कामातून पाणी अडवलं, पाणी जिरवलं, पटकन त्यांच्या विहिरीची पाण्याची पातळी वाढवून घेतली आणि ज्यावेळेस पाऊस कमी जास्त होतो त्यावेळेस रिस्क मिटिगेशन, यांच्याकडे हाय व्हॅल्यू क्रॉप आहे द्राक्षासारखं, त्याच्यावर रिस्क मिटिगेशनसाठी हे शेततळ्यामध्ये पाणी भरून ठेवतात. आता ह्या शेततळ्यामध्ये किती पाणी भरून ठेवतात याच्यासाठी मात्र कृषी विज्ञान केंद्राने त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. यामध्ये मुख्यतः 1 एकर द्राक्षाला वर्षभरातून किती पाणी लागतं, मग त्यामध्ये कमी पडणारे दिवस किती, हे साधारणपणे 4 महिने आहेत, 100 दिवस 125 दिवस आहेत, ते म्हणजे मार्च, एप्रिल, मे आणि 15 जूनपर्यंत. तर 100 डेज प्रोग्राम हा त्यांना आम्ही गेल्या 15-20 वर्षापूर्वी चर्चा करताना सांगितला. आणि मग वर्षभरातून एक 25 एक लाख लिटर एका एकरला द्राक्षाला पाणी लागतं. 2 सीझन बाजूला केले, खरीप आणि रब्बीचा, आणि उन्हाळ्यामधला जो 1/3 त्याच्यातला सीझन आहे तो म्हणजे 8 ते 10 लाख लिटरचं शेततळं एका एकरसाठी करावं, हे आम्ही सर्वसाधारणपणे सर्वाला सांगितलं.
बर.
मग ज्यांच्याकडे 2 एकर द्राक्ष आहे त्यांनी 20 लाखाचं करावं, ज्यांच्याकडे 3 एकर आहे त्यांनी साधारणपणे 30 लाखाचं शेततळं करावे. या गावामध्ये आपण म्हणल्याप्रमाणे 503 शेततळे आहेत, 500च्या वर शेततळे आहेत आणि ॲज एन ॲव्हरेज 25 ते 50 लाख लिटरपर्यंत आहेत. सर्वांकडे द्राक्षाची बाग आहे विशेष म्हणजे, आणि यामुळं प्रत्येकाला ते पाणी उशाला ठेवावंच लागतं. तर बऱ्याच जणाला असा एक गैरसमज आहे की हे भूगर्भातील पाणी उपसा करतात आणि इव्हॉपरेशन लॉसेसमध्ये ते कन्वर्ट होतं, पण मित्र तसं नाही. जे काही पाणी भूगर्भातून उपसा करतात हे पाणी त्याने अडवलेलं, जिरवलेलं, त्यांचं मेहनतीचं पाणी आहे आणि सबसर्फेस फ्लो कन्वर्ट होतो.
त्यावेळेसच हे पाणी उपसा करतात. अदरवाईज म्हणजे ज्यावेळेस 400 मिलीमीटर ह्या पाणलोटात पाऊस झाला, भूगर्भातून पाणी वाहायला सुरुवात होतं, त्यावेळेस हे पाणी उपसून शेततळ्यामध्ये ठेवतात आणि हे साधारणपणे कंडिशन 15 ऑगस्टच्या नंतर येते. हे सुद्धा पाण्याच्या ताळेबंदामध्ये सर्व लोकांनी मांडलेलं आहे. त्यासाठी भूगर्भातल्या पाण्याचा उपसा नाही, जो एक्सेस त्यांनी अडवलेलं जिरवलेलं आहे ते त्यांनी पाणी शेततळ्यामध्ये ठेवतात आणि ते गरज पडलं तरच उन्हाळ्यात देतात, अदरवाईज ते पाणी तसंच राहते. हां, ह्याच्यातला एक प्रश्न आहे, 10 ते 15% पाणी इव्हॅपोरेशन लॉसेस त्याच्यातलं होतं, एवढी मात्र म्हणजे आम्ही मोजलेलं आहे. तर 12-15% पाणी उडून जातं आणि पुढच्या वर्षी परत त्याला फिलअप करतात. हे प्रत्येक वर्षाला शेततळ्यातलं पाणी वापरतातच असं नाही आहे. ज्या वर्षी दुष्काळ आहे, दुष्काळ म्हणजे 60% पाणी आहे, 50% 40, त्याच वर्षी त्यांना पाण्याचा त्याचा उपयोग होतो. अदरवाईज अवरेज पाऊस पडला तर ह्या सर्व कामामुळे जलसंधारणाच्या आणि पाणलोटाच्या त्यांना पाणी अजिबात कमी पडत नाही. तर त्यासाठी शेततळ्याच्या संदर्भामध्ये गैरसमज करून घेऊ एवढी विनंती आहे.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कार्यक्रमात वासरे सरांकडून आपण ही चर्चा अशी सुरू ठेवणार आहे. तत्पूर्वी या कडवंची गावचे माजी सरपंच आणि प्रगतशील शेतकरी चंद्रकांतजी क्षीरसागर सर आपल्याला कार्यक्रमात काही माहिती देत आहेत. ती माहिती काय आहे पाहूयात.
जवळपास ह्या पाणलोटामध्ये तुम्ही आलात, ह्या पाणलोटाला 25 वर्ष पूर्ण झालेले आहे. म्हणजे अक्षरशः हा पाणलोट 3 पिढ्याला घेऊन चाललेला पाणलोट आहे. माननीय इजू अण्णा बोराडे यांच्या संकल्पनेतून हा पाणलोट झालेला आहे आणि याचे जे अभियंते आम्हाला लाभले होते या पाणलोटाला, वासरे साहेब, त्यांचं खूप योगदान आहे. आणि तसंच या पाणलोटामध्ये शासकीयसुद्धा योजनेचा खूप मोठा सहभाग आहे. कृषी विभाग असन, जिल्हा परिषद, पंचायत समिती सगळ्याच याचा सहभागातून हा पाणलोट उभा राहिलेला आहे. पण मोलाची कामगिरी आमचे माननीय इजू अण्णा बोराडे यांचा मोठा सहभाग या पाणलोटाला आहे. आज 25 वर्षामध्ये जसा तसा पाणलोट आज ह्यो पाहायला मिळतो आहे. म्हणजे एवढं कुठं पाहायला मिळत नाही. आणि हा पाणलोट माथा ते पायथा झाल्या असल्यामुळं आणि म्हणून त्याची शेतकऱ्याला जास्त हे पडलेलं आहे, किंमत कळालेली आहे. आणि याच्यामध्ये आज हे पाणलोटाच्या अगोदरचं 74 लक्ष रुपयाचं उत्पन्न आणि पाणलोट झाल्याच्या नंतर 2019मधलं उत्पन्न म्हणजे 74 लक्ष रुपये ते 72 कोटी रुपयाचं उत्पन्न ह्या पाणलोटातून आम्हाला साकारता आलेलं आहे. म्हणून एवढा ह्यो बदल ह्या पाणलोटामुळं झालेला आहे. आणि याला 3 पिढ्याला घेऊन चालणारा पाणलोट असल्यामुळं आमच्या वडिलांनी पाणलोट पाहिला, मी केला, मी या पाणलोटामधून उत्पन्न घेतलं आहे. आज माझी मुलंसुद्धा या कामामध्ये सक्रिय सहभाग आहे त्यांचा. म्हणजे आजपर्यंत कुठं त्याला डागडुगी करायचं काम पडलेलं नाही आहे. म्हणजे आज आमच्या सिंचनाखाली 42% क्षेत्र हे सिंचनाखाली आलेलं आहे. आणि आम्ही आता एक हे उठलेलं आहे की बुवा हे भूगर्भातलं पाणी उपशिते, भूगर्भातलं पाणी उपशिते. आज आमच्या ह्या पाणलोटामध्ये 900 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे आणि असे नाले नाले तुडुंब भरून वाहू लागलेले आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही जे आमच्याकडं 650 शेततलाव आहे, अशा परिस्थितीमध्ये आम्ही शेततलाव जे भरून ठेवतो याच्यात का अयोग्य आहे, म्हणून आम्ही या शेततलावामध्ये जे पाणी भरून ठेवतो आणि त्याच्यात 12-15% पाणी जे बाष्पीभवन होतं आहे ते होणारच आहे, निसर्गाचा नियमच आहे, त्याला ते जे आपण निसर्गाकडून घेतो आहे आपल्याला परत हे द्यावं लागणारच आहे. म्हणून आम्ही आमच्या शेततळ्याच्या 1-1 मीटरना 1.5-1.5 मीटरना हा डीप खोल केलेला आहे. आणि खरोखर आम्हाला या पाणलोटाचा आणि या शेततळ्याचा खरंच आमच्या कडवंची वासियांना, आमच्या परिसरातल्या पंचकुशीतल्या खेड्यांना, पंचकुशीतल्या शेतकऱ्यांना खरोखरच या पाणलोटाचा एक फायदा झालेला आहे.
आमची माती आमची माणसं.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी 6 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
भरपूर मनोरंजनाचा पॉवर पॅक पंच म्हणजेच DD Sahyadri वरचा आमचा हा शो, ज्याचं नाव आहे मूवीज, म्युझिक आणि मस्ती, जिथे आम्ही तुम्हा सर्वांसाठी आणतो
Exclusive celebrity interviews, movie reviews, त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हिया, सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स. तर पाहायला विसरू नका मूवीज, म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी 6:30 वाजता
आणि प्रत्येक सोमवारी दुपारी 1:30 वाजता फक्त DD Sahyadri वर.
फक्त DD Sahyadri वर.
आमची माती आमची माणसं.
वासरे सर, आता तुम्ही काय सांगाल, या पाणलोट विकास कामांची सध्याची स्थिती काय आहे? 25 वर्षांपूर्वी हे सुरू झालेलं काम आता 2025 मध्ये कोणत्या टप्प्यात येऊन पोहोचलं आहे?
सर, हे सुरुवातीपासून लोकांना एकतर दुष्काळाचे चटके इतके लागलेले आहेत या मंडळींना आणि त्यामुळं जे काही काम या पाणलोटामध्ये जवळपास 5000 एकरचं हे क्षेत्र आहे, तर पूर्णपणे कामे इंटॅक्ट आहेत. जे थोडे बहुत म्हणजे डिस्टर्ब तर म्हणता येत नाही, डॅमेज फूट वगैरे, पण ते त्यांच्या लेवलवर their own ते रिपेअर मेंटेनन्स त्याचं करतात आणि त्यामुळं आज 25 वर्षाच्या नंतरसुद्धा आज आपल्याला इंटॅक्ट हा पूर्ण पाणलोटाची कामे पाहायला मिळतात.
आणि आता पुढची पिढीलासुद्धा मागची जी आमच्यासोबत काम करणारी जी मंडळी होती पुढच्या पिढीलासुद्धा हे महत्त्व सांगितलेलं आहे किंवा याच्याशिवाय आपल्याला पाण्याची उपलब्धी जर होत असेल तर आपल्या माथ्यावर पडणारच पाणी आपणाला अडवायचं आहे, त्याला जिरवायचं आहे, ते आपल्या या पूर्ण संयोगानं त्या विहिरीत घ्यायचं आहे आणि मग त्याचा वापर करायचा आहे सिंचनात, त्याच्यातून आपल्याला आपलं पूर्ण उपजीविका आहे. असं हे प्रत्येकाच्या मनामध्ये बिंबलेलं आहे. पहिल्या जनरेशन टू दुसऱ्या, आता हे तिसरं जनरेशन आहे. तर यामुळं कामाचं महत्त्व पटल्यामुळं हे आणखीही सर्व कामे इंटॅक्ट आहेत.
सर, या पाणलोट विकास कामांचा जो परिणाम आहे तो शेतकऱ्यांच्या आर्थिक वृद्धीसाठी, विकासासाठी कशा पद्धतीने झाला यावर आपण प्रकाश टाकावा.
मुख्यतः याच्यातले जो काही परिणाम आहे या कामामुळं लोकांच्या उत्पन्नावर तर फरक झालाच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही मंडळी हे काम सुरुवात झाल्यापासून आपापल्या शेतात राहायला आली आणि तांत्रिकदृष्ट्या आणि पीक पद्धतीमध्ये high value hi tech crop adopt केलं, ते म्हणजे द्राक्षासारखं. वैशिष्ट्यपूर्ण मला इथं सांगायचं आहे की या गावामध्ये 90% फॅमिलीकडे द्राक्षाची बाग आहे. त्यांच्या एकूण क्षेत्राच्या साधारणपणे 30 ते 35% क्षेत्र, म्हणजे ज्याला 5 एकर क्षेत्र असेल, ज्याच्याकडे लँड असेल, जमीन असेल, तर त्याच्याकडे 2 एकर द्राक्षाचं पीक आहे. तर अशा पद्धतीने 90% लोकांकडे द्राक्षाचं पीक आहे.
बरं,
त्यासाठी सर्वात मोठा बदल पाण्याच्या पातळीत वाढ झाली. लोकांना एक कॉन्फिडन्स आला की आपण कुठली पीक पद्धती अवलंब करू शकतो, म्हणून त्यांनी तांत्रिकदृष्ट्या high value hi tech crop द्राक्षासारखं वापर केला. हळूहळू त्यांची भूक वाढली, द्राक्षातून उत्पादन वाढू लागलं, त्याच्यामुळं क्षेत्र वाढत वाढत गेलं. म्हणून आज द्राक्षाचं क्षेत्र या गावामध्ये 1500 एकरवर आहे, म्हणजे 42% हे त्याच्यातलं आहे. पण त्याच्यानंतर थोडंसं 2018 साली परत लक्षात आलं की बाबा आपल्याला मर्यादा आहेत. मग काही शेतकरी सीताफळाकडे वळले, काही शेतकरी लिंबू वर्गीय काही पीक घेऊ लागले आणि भाजीपाला, असे सर्व कॉम्बिनेशन आहे. तर हा सर्वात मोठा बदल आहे. आम्ही याचा बेसलाईन सर्वे केला होता 1995 साली. त्यावेळेस या गावाचं उत्पादन ॲग्रिकल्चरमधून सर 77 लक्ष होतं आणि आम्ही 2019 साली सर्वे केला एकदा डोर टू डोर जाऊन, आणि परत 2025च्या यावर्षी थोडासा पूर्ण अंदाज घेतला तर साधारणपणे या गावाचं सध्याचं उत्पादन 50 कोटीच्या पुढे आहे.
अच्छा.
आता साधारणपणे थोडेसे आपले कोरोनाच्या काळात मार्केट द्राक्षाचं बरंच डाऊन झालं होतं, त्यावेळेस उत्पादन थोडं कमी झालं होतं, पण ॲज अन ॲव्हरेज पाहिला तर 50 कोटीच्या पुढे उत्पादन आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, बऱ्याच वेळा मी हे मांडणी करत असतो की इतर रोजगाराच्या संधी जे उपलब्ध झालेले आहेत तर हे 10 कोटी रुपयाच्या झालेले आहेत. आणि हे आपण मॅन्डेजच्या याच्यात काढले, मॅन्डेजमध्ये, तर सरकारी आता आपण MREGSचं जे दररोजची त्यांना मजुरी आहे ही 300 रुपये आहे, त्याच्यात काढले तर 10 कोटी डिवायडेड बाय 300 तर हे जवळपास 3 लाख बँडेज तयार होतात. पण या गावामध्ये मजुरी हे 300 रुपये नसून 500 रुपयाच्या पुढे आहे, म्हणून इथले मँडेज 2 लाखाच्या पुढे होतात. म्हणून हे सर्व काम निव्वळ शेतीची उत्पादन वाढवणं आहे, पण एक पद्धतीचं इंडस्ट्रीसुद्धा म्हणायला हरकत नाही. आपण MIDCमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देतो, इथंसुद्धा रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. वर्षाला 2 लाख मँडेज या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत.
बरं
तर या गावामध्ये म्हणजे इथले तर जे काही भूमिहीन आहेत थोडे बहुत कुटुंब, पण इथल्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी स्वतः काम करतात आणि काही बाहेरून येतात. तर आज या ठिकाणी साधारणपणे 350-400 मजूर बाहेरचे इथं आहेत आणि या पूर्ण बागा सांभाळण्यामध्ये त्यांचा महत्त्वाचा रोल आहे.
सर, कार्यक्रमात अतिशय महत्त्वाची माहिती आपण देत होतात. कार्यक्रमाची वेळ बघता आपल्याला थांबावं लागतंय. कार्यक्रमाच्या सरतेशेवटी संदेश काय द्याल?
मुख्यतः जर आपण कोरडवाहू शेतीचं इथं क्रीडानंसुद्धा एक सर्वे केलेला आहे आणि त्यांनी एक शेवटचे एक ओळ लिहिलेली आहे टिपणी, कोरडवाहू शेतीचं जर आदर्श उदाहरण पाहायचं असेल तर हे कडवंची पाणलोट आहे. तर अशा अनुषंगाने आज शासनाच्या बरेच स्कीम आहेत. जलयुक्त 1 होतं, जलयुक्त 2 होतं, आता सर्व PMKSYमध्ये मर्ज झालेलं आहे. PMKSY 1 झाला, आता PMKSY 2 आहे. तर ह्या सर्व म्हणजे मला शेतकरी बंधूंना विनंती करायची आहे की जे शासकीय स्कीम आहेत पाणलोट आणि जलसंधारणाच्या संदर्भात, तर ते एकत्रित करणं, त्यांनी पोखरा आहे आपलं, ते पोखरा एक नवीन योजना काही जिल्ह्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये आहे, तर ही सुद्धा याच्यातून सुद्धा हे कामं केली जातात. अटल योजना आहे तीसुद्धा आपणाला याच्यात इंटिग्रेट करता येते आणि इतर कन्व्हर्जन्समधून शेततळे घेता येतात. आज या ठिकाणी मागेल त्याला शेततळ्याच्या पुढे जाऊन आपलं मायबाप सरकार पुढे जाऊन म्हणतं करेल त्याला शेततळं आपण देऊ, तर अशा पद्धतीने लाभ घेतला तर निश्चितच मला वाटतं शेतकऱ्याचं उत्पादन आणि शेतकऱ्याचं जीवन सुसह्य व्हायला वेळ लागणार नाही. तर अशा पद्धतीचं मी आवाहन करतो की त्यांनी वेळ मिळाला तर कडवंचीमध्ये यावं आणि इथं जाणून घ्यावं आणि अशा पद्धतीचं आपण स्वतः अंमलबजावणी करावी.
अगदी खरं आहे सर, खूप महत्त्वाचा संदेश आपण कार्यक्रमात दिला. शेतकरी बंधूंना मागल त्याला शेततळं नव्हे, करेल त्याला शेततळं अशी शासनाची भूमिका आहे. पोखरा, अटल यासारख्या विविध योजनांच्या माध्यमातून तुम्ही आपल्या गावामध्ये सिमेंटचे बंधारे, मातीचे बंधारे, शेततळी उभा करा आणि जालना जिल्ह्यातील या कडवंची गावासारखं आपलं गाव पाण्याच्या दृष्टीने संपन्न करून आपल्या गावचा आर्थिक विकास साधा. आजच्या कार्यक्रमात वासरे सर आपण सहभागी झालात, आमच्या प्रेक्षकांना उपयुक्त माहिती दिली, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने खरोखर आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
Sahyadri वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.